नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला फोरटक्स ब्लाऊजची समोरचा भाग कसा शिवायचा तो दाखवणार आहे. हे पहा, आता मी इथं आता उजव्या साईडचं आता मी तुम्हाला हे सगळं करून दाखवा दाखवणार आहे. हे पहा, आता पूर्ण मी आता इथं अस्तरला शिलाई मारून घेणार आहे. आपण आता हे पूर्ण असं जोडून घेणार आहे. हे पहा, पूर्ण व्यवस्थित कापड खालचं असं ओढीत राहायचं, कारण मग असं झोळे पडत नाही त्याला. हे पहा, आता पूर्ण माझं आता हे जोडून झालेलं आहे. आता मी इथं उरलेलं कापड असं कट करून घेणार आहे. हे पहा, आता पूर्ण कापड मी असं इथं कट करून घेतलेलं आहे. हे पहा, आता आपण याची अशी टक्स मारून घेणार आहे. मी समोरच्या साईडना खाली साडेचार घेतलेले आणि अडीच इंचाचा मी टक्स घेतलेला आहे आणि पूर्ण टक्स अशी मारून घेतलेले. आता मी याला वरतून अशी एक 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 शिलाई मारून घेणार आहे. चारही पण ट टक्सला आपण शिलाई मारून आता घेतलेल्या आहे, कारण आधी शिलाया अशा मारून घ्यायच्या. हे पहा, मग अशी परफेक्ट असे टक्स मारता येते आपल्याला. हे पहा, पूर्ण असं झालेलं आहे. वरचा टक्स आहे साडेचार, इकडचा साडेतीन आणि इकडचा पाच, एकदम व्यवस्थित असं घेतलेलं आहे आता मी. आणि हे पहा, आता याला पूर्ण आपण एक एकच टक्सला शिलाई मारली तरी, कारण आपण आधी शिलाई मारलेली आहे. आता आपण वरच्या साईडनं सुद्धा शिलाई मारून घेणार आहे. हे पहा, परफेक्ट आपले सगळे टक्सला अशी शिलाई मारून झालेली आहे. हे पहा, आपलं तयार. आता आपण याला क्रॉस पट्ट्या लावायला घेणार आहे. आता हे क्रॉस पट्टी मी घेतलेली आणि क्रॉस पट्टी अशी थो मांडलेली आणि पुढच्या साईडनं मी अशी ती टोक आहे का ते समोर अशी सोडून दिलेली, कारण आपल्याला ते कट करून घ्यायचे आणि पिन मारलेली ती साईडचं असं समोरच ठेवायचं. हे पहा, आता पूर्ण मी असं एका एक ठेवून घेतलेली आणि क्रॉस पट्टीची अशी पूर्ण शिलाई आता मी इथं मारून घेतलेली. आणि आता आपण क्रॉस पट्टीला डबल एक शिलाई मारलेली आणि उरलेलं कापड मी आता इथं कट करून घेतलेले. वरच्या साईडनं मी थोडं असं दुमतून मध्ये कापड घातलेलं आहे. आणि हे पहा, आता खालच्या साईडनं क्रॉस पट्टीला मी आता इथं शिलाई मारून घेणार आहे. हे पहा, पूर्ण शिलाई आपली मारून झालेली आहे. आता आपण हे कापड असं काढून घेणार आहे. हे पहा, एकदम असं फिनिशिंगमध्ये आलेलं आहे. आता आपण याला खालच्या साईडनं एक शिलाई अशी मारून घेणार आहे. हे पहा, पूर्ण असं मारून झालेली आहे आणि आपण समोरून एक शिलाई मारणार आहोत. आता कात्रीनं असं कट करून मी घेतलेले. आता मी याला का आपण आता इथं एक पट्टी मी घेतलेली. आपण आता हे हुकासाठी घेतलेली. उजव्या साईडनं आपण हुकाच्या लाव म्हणजे हुका लावण्यासाठी ही पट्टी लावून घेतलेली समोरून. आता मी ही उलट्या साईडनं पट्टी लावलेली आणि आपण आता वरतून एक अशी शिलाई मारून घेणार आहे. आणि आता हे पूर्ण असं उरलेलं कापड इथं कट करून मी घेतलेलं आहे. आता आपण याला वरतून एक अशी शिलाई मारून घेतलेली.
आणि थोडं कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं माप घ्यायचं. आपला गळा आहे साडेपाचचा आणि थोडा इथं गोल वाटत नव्हतं म्हणून मी खडून असं थोडं उगळून घेतलेलं आहे आणि थोडं कट करून घेतलेलं आहे. आता आपण गळ्याला गोट इथं मारणार आहे आणि आपण आता इथं पट्टी एक काढून घेणार आहे. आता मी हे पहा इथं अस्तर घेतलेलं आहे आणि पट्टी आपण क्रॉसच काढायची, मग गोट असा व्यवस्थित मारता येतो आपल्याला. हे पहा आता मी एक अशी इथं पट्टी घेतलेली आहे. आता आपण हे पूर्ण याला अशी लावून घेणार आहे आणि हे पहा पूर्ण लावून मी घेतलेली. आता आपण पूर्ण असं कात्रीना कट करून घेणार आहे आणि आता याला अशी पायपिंग करून करून घेणार आहे. पूर्ण आता इथं मी मारून घेतलेले. आता हे पूर्ण असं मारायचं माझं झालेलं आहे. आता आपण इथं साडेपाचचा गळा घेतलेला आहे. गळा आपला पूर्ण व्यवस्थित झालेला आहे. आता आपण इथं अशा हुका लावण्यासाठी असे काजे असे करून घेणार आहे. हे पहा पूर्ण मी अशी इथं काजे दीड दीड इंचावर करून घेतलेले पाच केलेले आहे. आता आपण हे पहा मी तुम्हाला मोजून दाखवते. दीड दीड इंचावर मी केलेली. आता आपली उजवी साईड पूर्ण झालेली. आता आपण घेतलेली आहे डावी साईड. आपण आता हा डावी साईडचा समोरचा भाग घेतलेला आहे. आता मी डावी साईड तुम्हाला असं पहिलं अस्तरच्या साईडनं तुम्हाला जोडून दाखवलं. आता मी तुम्हाला हे आपण ब्लाऊज पीस असतो ना त्याच्या साईडनं जोडून दाखवणार आहे. कारण काही काही ब्लाऊज पीस आपले कसे नेटचे असतात ना त्याच्यातून अस्तर आपल्याला पूर्ण दिसतं. त्याच्यामुळं असं केलं ना एकदम अशी फिनिशिंगमध्ये आपल्याला असं असं जोडता येतं मग अस्तर. हे पहा आता पूर्ण इथं मी असं जोडून घेतलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित असं आपण आता इथं जोडून घ्यायचं. हे पहा आता इथं माझा थोडा हे येत होतं ना, पूर्ण डबल एकदा अशी शिलाई थोडी खोलून घेतली आणि डबल आपल्याला मग दिसतं वरतून काय झालं काय नाही. हे पहा आता पूर्ण आता इथं मी गोल शिलाई अशी मारून घेतलेली समोरच्या गळ्याला. थोडं कापड उरलं होतं ते सुद्धा मी तिथं गुंतून दिलेलं आहे. आता आपण हे असं कट करून घेणार आहे. हे पहा पूर्ण आता मी इथं कट केलेलं आहे. एकदम असं बघा एकदम अशा झोळंसुद्धा पडलेलं नाही, असं फिनिशिंगमध्ये जोडून आपलं झालेलं आहे. आता आपण अशा वरतून त्याला एकदा शिलाया मारून घेणार आहे टक्सला. हे पहा पूर्ण आता शिलाया माझ्या मारून झालेल्या आहे. मी आता याला खालच्या साईडनं इथंसुद्धा अडीच अडीच इंचाच्या मी असे टक्स मारलेला आहे आणि वरल्या साईडनं सुद्धा आता हे पूर्ण टक्स मी मारून घेतलेले. टक्स तुमच्या जसं तुम्हाला शिकवलेले तसे टक्स तुम्ही मारून घ्या.
हे पहा आता पूर्ण टक्स माझे मारून झालेले. आता आपण यालासुद्धा क्रॉसपट्टी लावून घेणार आहे. आपण उजव्या साईडनं आपलं मेन ब्लाऊज पीस वर त्या साईड वरून मांडला होता आणि अस्तर खाली मांडून मांडलं होतं, पण आता ही आपली डावी साईड आहे. आपण मेन अस्तर खाली मांडले मांडलेला आहे ब्लाऊज पीस आणि अस्तर वरतून मांडलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि आपण इथंसुद्धा असं कट करून घेतलेलं आहे आणि याचंसुद्धा आपण असं मध्ये टाकणार आहे आणि याला एक अशी शिलाई इथंसुद्धा मारून घेणार आहे. हे पहा आता पूर्ण शिलाई माझी मारून झालेली आहे. आता आता आपण हे असं काढून घेणार आहे. एकदम असं फिनिशिंगमध्ये आलेलं आहे. आपण ह्या साईडनं सुद्धा आता एक अशी शिलाई मारून इथं घेणार आहे. हे पहा पूर्ण माझी इथं शिलाई मारून घेतलेली, उरलेलं कापड मी कट करून घेतलेलं आहे. आता आपण समोरून एक शिलाई मारून घेणार आहे. हे डावा डावी साईड आहे. आता आपण एक इथं पट्टी घेतलेली. हे पहा आपण उजव्या साईडची पट्टी अशी म्हणजे उलटी करून लावली होती आणि डावी साईडची पट्टी आता आपण अशी सोयीची लावणार आहे. हे पहा आता पूर्ण मी आता एकदम अशी लावून घेतलेली, एकदम व्यवस्थित आपलं इथं पण झालेलं आहे. आपण आता इथं पूर्ण असं माप घेणार आहे, बराबर आहे का नाही. मग आपण आता इथं थोडी मी असं खून करून घेतलेली आणि इथं कट करून घेतलेले आहे. आता मी इथं इथं पण सुद्धा एक शिलाई अशी मारून घेणार आहे आणि इथं बी सुद्धा आता मी क्रॉसपट्टी काढणार आहे आणि त्याला गोट मारून घेणार आहे. हे पहा क्रॉसपट्टीच घ्यायची, क्रॉसपट्टी घेतली ना व्यवस्थित गोट येत नाही मग. हे पहा आता पूर्ण गोट मी असा इथं मारून घेतलेला आहे, ह्याचासुद्धा गोट मारून घेतलेला आहे. आपण उजव्या साईडना वरतून गोट जोडीत आलो होतो आणि डावी साईडना असं म्हणजे हुक जिथं असतं ना खालच्या साईडना तिथून आपण जोडीत येणार आहे. भागत दोही पण असे वेगळे वेगळे जोडून घ्यायचे. हे पहा आता पूर्ण माझा इथं दोही पण असे इथं तयार झालेले, आपला ब्लाऊज एकदम मस्त तयार झालेला आहे.